आपल्या भारतीय संस्कृती प्रत्येक समाज घटक वेगवेगळे उत्सव आपल्या वेगवेगळ्या ढंगाने आणि परंपरेने साजरे करतात. याचप्रमाणे बंजारा समाजातील teej उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. कधीकाळी डोंगरदऱ्यात राहणाऱ्या बंजारा समाजात teej म्हणजे आनंदाची पर्वणीच असते. सध्या श्रावण महिन्यात ठिकठिकाणच्या बंजारा तांड्यावर teej उत्सवाची धूम पाहायला मिळते. सध्या teej उत्सवाच्या बंजारा लोकगीतांनी तिथल्या लोकांवर चांगलाच गारूड घातला आहे. काय आहे बंजारा लोकसंस्कृती? कसं महत्त्व आहे या समाजात तीजेचं? पारंपरिक वेशभूषेत फेर घालून नाचणाऱ्या ह्या महिला, तुम्हाला वाटत असेल एखाद्या कार्यक्रमात अथवा लग्नात त्यांनी असा फेर धरला असेल, पण हा उत्सव आहे तीजेचा. बंजारा समाजातील teej दृश्यातील हा उत्सव आहे अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील दगडपारवा व परिसरातील गावालगत पारंपरिक डोंगरदऱ्यात राहणाऱ्या बंजारा समाजाने आपली वेगळी परंपरा, लोकसंस्कृती आणि वेगळेपण अजूनही जपत आहे. हे वेगळेपण अगदी चालीरीती, पेहराव आणि बोलीभाषा या सर्वांमध्येच आलं. teej हा उत्सव म्हणजे बंजारा समाजातील दिवाळीच. बंजारा समाजाच्या लोकसंस्कृतीचे सर्व पदर आणि पैलू उलगडणारा उत्सव म्हणजे
मी प्रमोद नामसिंग चव्हाण, अकोला जिल्हा कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष आणि माझं गाव हे दगडबारा आहे आणि या दगडबारामध्ये आमचे पूर्वीपासून जे संस्कृती चालू आहे, हे संस्कृती आम्ही जे यंग लोक आहे, आमचे नायक कारभारी आसामी तसे यंग लोक असे जे लोक आहे, हे आम्ही आमचे जे पूर्वजांनी जे संस्कृती निर्माण केलेली आहे या संस्कृतीप्रमाणे आम्ही ही जे कसा एक कार्यक्रम आहे, या सात दिवसाचा कार्यक्रम राहते तो गोकुळ अष्टमीला त्याचं हे म्हणजे त्या दिवशी स्थापना होते आणि पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी हे याचं विसर्जन केलं जाते. आणि जे बंजाराचं हे जी संस्कृती आहे ही परंपरा चालू राहिली पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही आमचे जे आमच्यापेक्षा जे ज्युनियर लोक आहे त्यांना पण एक प्रोत्साहन मिळालं पाहिजे. याच्यासाठी हरवर्षी दरवर्षी नियमाप्रमाणे आम्ही आमच्या पूर्वज पूर्वजांनी जे केलं ते संस्कृती टिकून राहिली पाहिजे आणि तशाच प्रकारे आम्ही या दगडपारा गावामध्ये हे तिच्या संस्कृतीचा सण साजरा करत आहे आणि आज विसर्जनचा कार्यक्रम समाप्त.
मुळात बंजारा समाजातील teej उत्सव दहा दिवस साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील राखी पौर्णिमेपासून त्यांच्या teej उत्सवाला सुरुवात होते. याची चाहूल आणि लगबग या दिवसापासून बंजारा तांड्यामध्ये होते. ती बंजारा लोकगीतांनी फक्त मौखिक असणाऱ्या या गीतांमध्ये कृष्णावर गीते म्हटली जातात. दहा दिवसाआधी अविवाहित मुली एका टोपलीत गौरी स्वरूप धान्य गहू पेरतात. रोज त्याला पाणी घालून बोलीभाषात कृष्णेची गीते म्हटली जातात. या समाजातील लहान मोठ्या महिलाही पुरुषांच्या बरोबरीने म्हणा की त्यांच्यापेक्षाही जास्त उत्साहाने या उत्सवात सहभागी होत असतात. या काळातील बंजारा लोकगीत त्यांच्या संस्कृतीला समृद्ध आणि संपन्न करणारी असतात. मुळात राजस्थानी बंजारा teej उत्सव असून महाराष्ट्रात हा उत्सव बघण्यासाठी दूरदूरून बंजारा बांधव सहभागी होत असतात.
वर्षा प्रमोद चव्हाण, दगडपारवा, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. आज आमच्या इथे आमच्या बंजारा संस्कृतीचा teej विसर्जन हा कार्यक्रम सुरू आहे. अ, teej ही आमची परंपरागत चालत आलेली प्रथा आहे. teej ही अ, आम्ही आमच्या संस्कृतीचे एक अ, रक्षण म्हणून पेरत असतो. या कार्यक्रमामध्ये आम्ही अ, सात दिवस किंवा नऊ दिवसाकरिता अ, teej अ, म्हणजे अ, जे गव्हांकुर आहे ते आमच्या घरामध्ये पेरून दोन्ही अ, वेळेस त्यांना पाणी टाकणे मुलींनी आणि त्याचं संवर्धन करणे हे अ, केलं जाते आणि शेवटच्या दिवशी त्याचे विसर्जन केले जाते. अ, संस्कृतीचे रक्षण व्हावे हा संदेश आम्ही त्यातून देण्याचा प्रयत्न करतो. तसेच अ, एक अ, मुलींसाठी तो एक अ, स्वतःला बाहेर अ, मोकळे करण्याचा मार्ग अ, पूर्वीच्या काळी होता, तो आताही तसाच अबाधित राहावा असे आम्हाला वाटते. आणि यातून आम्ही असंच संदेश देऊ इच्छितो की अ, मुलींना आणि अ, स्त्रियांनाही अ, त्यांना स्वतःला ए- अ, काय म्हणा, एक्सप्रेस करता येईल, हा एक त्याच्यासाठी चांगला मार्ग आहे.
माझं नाव मनोहर सवाईराम राठोड आहे. मी या तांड्याचा नाईक आहे.
माजी सरपंच, माजी सरपंच,
साडेतीनशे घराचं आमचा तांडा आहे दगडपारवा वतीने. त्या वतीने आम्ही हा कार्यक्रम तीजाचा आयोजित केलेला होता.
माजी सरपंच.
आज नऊ दिवस झालेला आहे, म्हणून या तीजेचा आजचा कार्यक्रम आम्ही मोठ्या नदीमध्ये नेऊन जो आपण जो धान्य पेरलेला आहे तो तिथं टाकण्यात येत आहे आणि नाचत गाचत हा सर्व समाजाला आमच्या इशारा देण्यात येत आहे की आपली रूढी आहे बंजारा समाजाची, या रूढीच्यानंच आपलं भलं होईल, या रूढीमध्येच आपण चालायला पाहिजे आणि सण असा साजरा करायला पाहिजे, असं मी सर्व बंजारा समाज बांधवांना विनंती करतो की आपला तिथीचा कार्यक्रम हमेशा चालू राहावे आणि चालू ठेवावे. जय सेवालाल.
जय सेवा.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.